काल बीड येथे बुंदेलपुरा भागातील धार्मिक स्थळ मस्जिदीमध्ये तिघांवर सशस्त्र हल्ला केल्याची घटना घडली होती. दोन जणांच्या पूर्ववैमनस्यातून हा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले व त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता 61(1), 109, 118(1)(2), 189 2(4), 191 2(3), 190, 299, 352 2(3), सशस्त्र अधिनियम 4, 25, 27नुसार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपी यांना आज शहर पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी घटनास्थळावर आणून स्पॉट व्हेरिफिकेशन केले. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली होती.
हल्ला होता आणि मस्जिदमध्ये जाऊन केला होता, जे प्रार्थनास्थळ होतं, जिथे लोक शांती आणि अमनसाठी येतात आणि त्यामुळे हे लोकांना अटक केलेलं आहे आणि ही घटनास्थळ तेच आहे का हे आम्ही आरोपीतून व्हेरीफाय करत आहोत, यासाठी इथे आलेलो आहोत.
याच्यासाठी सर आपण काय दाखल केलेलं आहे? घटनास्थळ जे धार्मिक घटनास्थळावर जे आहे त्याच्यामध्ये आपण काय गुन्हा दाखल केला?
खुनाचा प्रयत्न आणि धार्मिक घटनाची, धार्मिक ठिकाणची विटंबना.
आणि हे जे आरोपी होते तर यांची कुरापत पहिली जुनी आहे का?
जुन्या त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी आहे.
यांनी पाठपुरावा करून इथं येऊन त्यांनी अटक केलेला आहे.
त्यांनी इथं हल्ला केला.
नाही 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 झाले, नाही झाले.